बाळासाहेब थोरातांनी स्वतःचे, स्वतःच्या बगलबच्च्यांचे, स्वतःच्या नातेवाईकांचे घर भरण्याची कामं निश्चितच केली.
एक आपला भाऊ अमोल भाऊ पाठीशी आहे असं लक्षात घेता सर्व महिला अ, घराबाहेर पडतात.
ते सिग्नल वगैरे चालू झाले, लोक पालन पण करायला लागले. याच्या आधी कधी सिग्नल वगैरे चालू नव्हते, लोक बघत नव्हते.
संगमनेर शहरात वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतात. आपण एका अ, दत्त देवस्थान परिसरात आहोत. काही नागरिक आहेत आपल्यासोबत. कुठले आहे काका?
संगमनेर.
संगमनेरचे.
हां.
काय संगमनेर शहरात विकास झालाय का नाही?
संगमनेर शहरात काय म्हणावा असा विकास झाला नाही. आता पन्नास वर्ष वय झालं आहे, अजून संगमनेरच्या रस्त्यांची दुरावस्थाच वाटते.
हम्म. हां.
संगमनेरचे हे ट्रॅफिकची परिस्थिती बिकट. पण नव्याने जे आमदार आले ते थोडीफार सुधारणा करताय. वर एक वर्षाच्या आता नवीन आलेले ते अमोल भाऊ खताळ आहेत.
कोण आहे आता आमदार, कोण आहे? हां.
आणि इत गेल्या चाळीस वर्षापेक्षा सध्या तरी वर्षभरात अकरा बारा महिन्यामध्ये त्यांच्या कालखंडात चांगल्या प्रकारे शहरा शहराचा विकास होत आहे.
बाळासाहेब थोरातांनी कामं नाहीत केली?
नाही, बाळासाहेब थोरातांनी कामं केली, पण एक नागरिक म्हणून तुम्ही तर माझी प्रतिक्रिया घेणार असाल तर बाळासाहेब थोरातांनी स्वतःचे, स्वतःच्या बगलबच्च्यांचे, स्वतःच्या नातेवाईकांचे घर भरण्याची कामं निश्चितच केली.
हम्म. बर.
आणि आता हे सामान्य शेतकरी कुटुंबातले आमदार आहे, त्यामुळे आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहे का बुवा कमीत कमी हे तरी काहीतरी गोरगरिबांसाठी करतील.
हम्म.
आणि त्यांचा गेल्या दहा अकरा महिन्याचा कालखंड पाहिला तर त्या दृष्टीने पावलं पडत आहेत असं जाणवतं आहे.
संगमनेर अ, नगरपालिकेत नागरिकांना सगळ्यात जास्त त्रास कशाचा होतो?
अहो, संगमनेर नगरपालिकेत सगळ्यात जास्त त्रास प्रत्येकच गोष्टीचा त्रास आहे. नागरिकांना कोणत्याच सुविधा नव्हत्या, परंतु मध्ये आता यांनी जे नेमलेले ठेकेदार होते कचऱ्याचे याचे, त्या गोरगरीब कर्मचाऱ्यांनी आंदोलनं केले.
हम्म.
अमोल भाऊंनी जी शिष्टाई केली आणि अमोल भाऊंनी त्या लोकांना शब्द दिला त्या गोरगरिबांना, ते आम्ही बातम्यांमध्ये पाहिलं तुमच्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून नागरिक म्हणून, तर त्याच्यातून एक जाणवलं का गोरगरिबांच्या करता पळणारा माणूस आहे.
हम्म. हं.
पण आता बघू जनतेच्या हातात आहे मतदानाच्या वेळेला काय होतं.
हे पण आतापर्यंत जेवढा विकास व्हायला पाहिजे होता संगमनेरचा एवढा झाला नाही असं लोका लोकांचं मत आहे.
हा, मग आम्ही नागरिक म्हणूनच सांगतो ना तुम्हाला, म्हटलो ना विकास. आता तुम्ही बघा, दहा आज दोन हजार पंचवीस आहे ना, दोन हजार अकराची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये माजी आमदारांनी सांगितलं होतं का संगमनेरला महाराष्ट्रात एक नंबर करू. मग आता ते कशात करणार होते माहीत नाही, पण आमचं एक नागरिक म्हणून निरीक्षण असं आहे का त्यांनी संगमनेरला खड्ड्यात, धुळीत, कचऱ्यात आणि इतर नागरिक समस्या आणि भ्रष्टाचारात निश्चित नंबर एक केला असं आमचं मत आहे.
खड्डे, रस्त्याची अवस्था काय आहे इथं? खड्ड्याचा विषय काढला तर
रस्त्यांची आता तुम्ही जर शहरात आता आले असाल, फिरताय तुम्ही, आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना रस्त्यात अडून तुम्ही प्रश्न विचारताय, आमच्याशी संवाद साधताय, तर तुम्ही निश्चित शहरामध्ये फेरफटका मारला असेल प्रत्येक भागात फिरत असताना, तर तुम्हाला निश्चितच जाणवलं असेल रस्त्यांची अवस्था काय आहे.
हां.
आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही ते अनुभवलेलं असेल.
असं म्हणतात की अ, बाळासाहेब थोरातांना अ, त्यांचा जनसंपर्क कमी पडला, त्याचा फायदा खताळांना झाला.
हम्म.
खताळांचा जनसंपर्क कसा आहे?
आता विषय तसा नाही आहे. आम्ही एक नागरिक म्हणून जर तुम्हाला सांगायचं झालं, आम्ही ज्या वेळेला निवडणुकीच्या काळात कट्ट्या कट्ट्यावर चर्चा व्हायच्या, लोकांशी अं, बोलणं व्हायचं, आमच्या पण चर्चा चालायच्या, त्याच्यातून एक गोष्ट अशी झाली का अमोल भाऊंचा जनसंपर्क तर होता दांडगा आंदोलनाच्या माध्यमातून, यातून ते काय आता तयार झालेले कार्यकर्ते असं वाटत नाही. कारण आम्ही बऱ्याच वेळा बघायचो शहराच्या तालुक्याच्या विविध समस्यावर सातत्यानं ज्या वेळेला विरोधात होते त्यावेळेला आंदोलनं करायचे, त्यामुळे जनसंपर्कानंतर त्यांनी जवळजवळ चार साडेचार हजार प्रकरणं संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून गोरगरिबांचे केले. आता एका
म्हणजे गोरगरिबांचं भलं करणारा नेता असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, गोरगरिबांचं भलं म्हणजे आता आम्ही जे पाहतो तुमच्या माध्यमांच्याच माध्यमातून आम्ही ज्या वेळेला बघतो चॅनलच्या नाहीतर पेपर वृत्तपत्र वाचून, त्यावेळेला असं जाणवतं का त्यांनी आता या आकडे तर काय आम्हाला पाठ नाही, आम्ही काही कधी गेलो नाही तहसीलमध्ये विचारायला, पण त्यांचे ते वेळेचे जे आम्ही तुमच्याच माध्यमातून ज्या वेळेला बघतो का त्यांनी एवढ्या लोकांचे तर मग जनसंपर्क आहेच ना.
मला एक गोष्ट सांगा, अ, विखे पाटील पालकमंत्री आहेत ना जिल्ह्याचे, कसं आहे काम, कसं आहे?
नाही, आता काय झालं आहे की तुम्ही गेल्या चार पाच महिन्यापासून जर बघितलं तर संगमनेरचा जो विकासाचा अनुशेष होता तो भरून काढण्याच्या दृष्टीनं अमोल भाऊ हे त्यांचे सर्वात लाडके आमदार आहे असं आम्हाला वाटतं. कारण आम्ही बातम्या बघतो, आम्ही सगळ्या आसपासच्या लोकांचा मागोवा घेतो त्यावेळेला असं. आणि निळवंड्याचा तो सर्वात महत्त्वाचा माणसाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, शेतकऱ्याचा तो पाण्याचा प्रश्न असतो. आणि निळवंडे धरणाचे जे कालवे आहेत त्या कालव्यांच्या कामाकरता विखे पाटील साहेबांनी जवळजवळ आत्तापर्यंत सहा सात हजार कोटी रुपयांची मदत केलेली आहे.
विखे पाटलांचं लक्ष संगमनेरवर.
आणि त्यांनी पालकत्व मला वाटतं ते फक्त आहे ना, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही का ते संगमनेरचंच पालकत्व घेतलं आहे. म्हणजे टेक्निकली विचार केला तर ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पण सर्वात जास्त त्यांनी आत्तापर्यंत पालकमंत्री झाल्यापासून, म्हणजे पालकमंत्री होण्यापूर्वी ते महसूल मंत्री होते तेव्हा पण सर्वात जास्त निधी त्यांनी संगमनेरलाच दिला, सर्वात जास्त झुकतं माप त्यांनी संगमनेरलाच दिलं.
हां,
त्यामुळे त्यांनी संगमनेरचं जास्त प्रमाणात पालकत्व घेतलं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
तर इकडे अ, <clears throat> काय शहराची अवस्था कशी आहे सध्या?
एकंदरीत आज शहराचा जो विकास अ, पाहिजे होता, गेले चाळीस वर्ष आपल्या संगमनेर तालुक्याचे जे माजी आमदार होते, तर चाळीस वर्ष सत्तेत असतानाही पाहिजे तितका विकास आज या संगमनेर शहरामध्ये झालेला नक्कीच नाहीये.
हम्म. हम्म. बर.
बघू आता, अपेक्षा आहे.
आत्ताचे जे आमदार आहेत ते कामं करतायत का मग?
हो, आता जे आमदार आहेत ते आमदार म्हणून आजही काम करत आहेत. ज्यावेळेस ते आमदार नव्हते तेव्हाही त्यांनी संगमनेरसारख्या शहरामध्ये जनतेसाठी खूप काही कामं केलेली आहे. स्थानिक पातळीवर राहून गोरगरिबांचे जे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, सर्वसामान्य जनतेच्या घराघरापर्यंत ते तेव्हाही पोचत होते. आजही अ, त्यांची जी अ, प्रतिमा आहे ती एक आमदार अ, न म्हणता एक सर्वसामान्यांचा म्हणजे एक सर्वसामान्य जनतेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे आणि त्याच पद्धतीने आज ते संगमनेर शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा प्रत्येक घरोघरी ते पोचतात. कोणाच्या सुखाच्या दुःखाच्या अडचणींच्या वेळेसही ते कायम असतात.
तुम्ही एक महिला आहात, संगमनेर परिसरामध्ये महिला म्हणून सुरक्षितता आहे का?
सुरक्षितता अ, बऱ्यापैकी तर कमी पडते कुठेतरी मला वाटतंय, परंतु अ, अमोल भाऊ ज्यावेळेस आमदार झालेत त्याच्यानंतर थोडीशी सुरक्षितता महिलांना आता, म्हणजे पूर्वी महिला पाहिजे तितक्या बाहेर पडत नव्हत्या, आता सर्व महिला एक आपला भाऊ अमोल भाऊ पाठीशी आहे असं लक्षात घेता सर्व महिला अ, घराबाहेर पडतात.
हां.
भाऊ आल्यापासून वातावरण महिलांसाठी नक्कीच सुरक्षित झालेलं आहे. महिलाच नाही तर शाळेतल्या कॉलेजच्या मुली असतील, अ, सर्व काही म्हणजे लहान अ, मुलींपासून तर वयोवृद्ध स्त्रियांपर्यंत अमोल भाऊ खताळ हे आमदार झाल्यापासून तर नक्कीच वातावरणामध्ये बदल झाला.
आरोग्य सेवेचा कसा दर्जा आहे इथे?
आरोग्य सेवेचा दर्जा आता पूर्वी जे आमदार होते आमचे त्यावेळेस जर आरोग्य सेवेचा विचार केला तर आता एक उदाहरण द्यायचं ठरलं तर ज्या भागामध्ये आम्ही राहतो, समजा एखाद्याचा आपत्कालीन अपघात झाला असेल किंवा काही गोष्टी असेल, तात्काळ सेवा त्यावेळेस नव्हत्या.
हम्म. हां.
परंतु आजची परिस्थिती अशी आहे, अपघात झाल्यानंतर आम्ही स्वतः आमदारांना फोन करू शकतो किंवा त्यांचे पी आहेत त्यांना फोन करू शकतो. वेळ वेळेचं गांभीर्य त्यांना कळतं. तर
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की अमोल खताळांचा जनसंपर्क चांगला आहे.
खूप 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 चांगलं आहे, नक्कीच, वादच नाही त्याच्यामध्ये काही.
बरोबर. थोरातांचा नव्हता तेवढा जनसंपर्क.
नाही नाही, थोरात ते चाळीस वर्ष आमदार होते, परंतु आम्ही त्यांना कधी असं रस्त्याने चालताना फिरताना कोणाच्या दहाव्याला तेराव्याला कधी असं बघितलं नाही. काही त्यांचे ठराविक कार्यकर्ते असेल त्यांच्याच गाठी भेटी त्यांच्या असायच्या. आम्ही म्हणजे चाळीस वर्षात मी तरी वैयक्तिक त्यांना कधी असं समोर समोर बघितलं नाही.
शहराचा विकास जेवढा हवा होता तेवढा झालाय
नाही, गेल्या चाळीस वर्षामध्ये नाही झालेला, काहीच नाही झालेला, नाही झालेला.
नाही झाला. येत्या काळात काय अपेक्षा आहेत महायुती सरकारकडे?
नाही, येत्या काळात तर अपेक्षा आता आमच्या अपेक्षांना तर नवीन नवीन मार्ग दिसत आहेत. जे सर्वसामान्य घरातल्या नागरिक आहे तेही घराबाहेर पडतायत. नवीन जो वर्ग आहे, तरुण पिढी आहे, त्यांनाही वाव मिळत आहे. छोट्या मोठ्या गोष्टींना काम करण्याची संधी त्यांना भेटत आहे आणि नक्कीच याच्या पुढेही अमोल भाऊ खताळ जे आहेत ते नक्कीच आमच्यासारख्यांना सर्वसामान्यांना संधीचा वाव देतील.
आता महापालिका नगरपालिकेचं इलेक्शन तुमच्या इथलं लागलंय, नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातली कामं झालीत का?
नगरपालिकेच्या माध्यमातून शहराची कामे जितके पाहिजे तितके काही झालेली नाही आहे नगरपालिकेकडनं आजपर्यंत तरी. पुढे अपेक्षा आहे की नक्कीच होईल महायुतीचा.
काय अपेक्षा आहे मग? कोणाची सत्ता येईल नगरपालिकेवर?
महायुती.
महायुतीची सत्ता येईल. अ, या ताईंनी महायुतीची सत्ता येईल असा विश्वास आपल्यासमोर अ, बोलताना व्यक्त केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. या नागरिकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटतायत याबद्दल कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.